मी राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष अरुण निठुरे. आज Solapurमध्ये राजशेखर कंदलगावकर साहेब यांना राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीच्या वतीने उमेदवारी देऊन त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याच्यावर काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं समाजाच्या ह्याच्यावर, तरी ते ऑब्जेक्शन त्या व्यक्तीने कुठलंही त्यांना दाखल केलेलं नाही. आज यांच्याकडे सगळे पुरावे असताना काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं तर ते ना हरकत, तर ते आता कलेक्टर साहेबांनी सांगितलं ओके केलं ते. तर आज आपण ज्यांना उमेदवारी दिली आहे की एक स्थानिक उमेदवार आज राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीच्या वतीने शेतकऱ्याचे सुपुत्र स्थानिक उमेदवार कंदलगावकर साहेब हे काही Solapurसाठी चांगल्या पद्धतीनं काम करू शकतील आणि जनतेने एक वार त्यांना विश्वासानं निवडून द्यावं. आज संसदेमध्ये त्यांनी प्रश्न मांडतील, Solapurकरांचं सुजलम सुफलम काम करतील. एक वेळेस त्यांना नवीन संधी द्यावी अशी मी राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीच्या वतीने Solapurकरांना एक शेतकऱ्यांचा पुत्र आणि समाजाचं एक मोठं योगदान सामाजिक सेवेमध्ये काम केलेलं आहे म्हणून सर्वांनी सहकार्य करावं हे Solapurकरांना मी विनंती करतो. धन्यवाद.
रोज इथंच ते. मी राजशेखर कंदलगावकर, मी राखीव लोकसभा मतदारसंघात 42 या क्रमांकाच्या Solapur शहरासाठी मी खासदारासाठी इच्छुक उमेदवार म्हणून भरलेला आहे फॉर्म. तर Solapurकरांना एवढीच मतदारांना विनंती करू इच्छितो की एकदा मला संधी देऊन बघा. मी या शहरातील तमाम कुठल्या जाती धर्माच्या लोकांना कुठल्याही जात पंथ किंवा स्त्री पुरुष असं न बघता वैष्णवी अन्न बँक समाजसेवी संस्था म्हणून मी ती संस्था चालवलेली आहे. आणि अन्न वाटप जे आहे, मंगल कार्यात राहिलेलं अन्न मी गोरगरिबाला वाटप करायचं काम आज गेली जवळजवळ 22 वर्ष झाले काम करतोय आणि कुठल्याही प्रकारचं मी त्याच्याकडून काही अपेक्षा केलेली नाही. तर आताही आम्हाला संधी मिळालेली आहे, शेवटची संधी आम्हाला. आमच्या समाजाचा मी बेडा जंगम या समाजाचा मी अध्यक्ष आहे. या नात्यानं मी Solapurकरांना एवढी विनंती करतो की मला एकदा संधी द्या आणि या येथील Solapuraतील शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, आत्महत्या करतात.
आता आपण बेडा जंगम अध्यक्ष असं म्हणला, म्हणजे अनेक बेडा जंगमच्या दाखले जे खोटे निघतात त्यावर आपण आतापर्यंत कुठला आक्षेप घेतला नाही.
नाही, जाती दाखले बघा खोटे निघतात, हे आमचं कुणाचंच खोटे नाही आहेत. जाती दाखले जे काही दाखले आहेत ते सगळे रीतसर घेतलेले दाखले आहेत, पण ती व्यक्ती आमच्या समाजाची आहे. आता ते कागदोपत्री काय असेल तर ते आपल्याला एवढं माहीत नाही ते. आणि तरी या इथे Solapuraतील काही लोक, असं एकमेव Solapur शहर आहे की इथलं.